काय बया, भावाकडे जायचंय, कितीच उशीर झालाय. तो पिल्या बी गेलाय कुठं काय माहिती. आता इष्टी धावती का नाही काय माहिती. माझा भाव वाट बघत असेल माझी. चल बाया, चल बाया, लय उशीर झालाय. आता इष्टी बी धावती का नाही काय माहिती. चल बाया, पटापटा जावं.
आले भावाच लुटायला. भाव आहे घरात तुमचा. कवाशी निघाला होता?
का ग दीदी आले वय एक आत.
मी परत येते बाबा, माझं लय महत्वाचं काम आहे. हा.
अरे दीदी का लगेच चालली? अगं दीदी, तू घरात आली नाही, काय चहा नाही, जेवण नाही, हा आणि लगेच चाललीच.
नाही, मी परत येते तात्या, तुला राखी बांधायला.
अगं हे हात बघ की, राखीसाठी सोना सोना आहे का नाही? किती कावड्यावानी तुझी वाट बघतोय मी. का ग, काय काम आहे तुला महत्वाचं? ये की इकडं काय.
नाही, लय महत्वाचं काम आहे माझं तात्या, मी परत येते.
दिदे ये परत, मी तुझी कावड्यासारखी वाट बघतोय.
भावा बहिणीचं नुसतं प्रेम होतं चाललंय. चालली तर जाऊ द्यायचं ना मग.
आज लेच सवारी खुश आहे, काय भानगड आहे?
मला का खुश म्हणजे असणारच आहे.
लेच लेच मेकअप हे चाललाय.
आता यायची माझी.
होय.
हा, राखी बांधाय मला.
मग आज काय घेणार ताईला?
काय घेणार म्हणजे?
रक्षाबंधन आहे ना.
काय दोन चार तोळ देतो करून दिला, वाटलं तर घर आहे आपलं.
होय.
हा, मग
दुसरं काय घेता अजून मग?
दुसरं काय, एखादी गाडी बिडी नाही तर देतो विमान विमान घेऊन मग.
विमान?
हा, मग बहीण आहे माझी एकुलती एक आणि लाडकी बहीण आहे मग.
अरे हो, बरोबर आहे, विमान द्या घेऊन मग.
मग रुबाबाई पाटलाचा न.
हा, बहीण यायची म्हणलं बहिणीला सोनं घेताय, विमान घेऊन द्यायला लागला, गाडी. साधं बायकोला चल म्हणलं कुठं फिरायला तर येत नाही.
मला का असलं काय बोलणं तुझं?
मग काय, बहिणीला कसं लगेच हे घ्यायचं ते घ्यायचं.
आर किती वर्षात ना ती येते काय सारखी येते काय तुझ्या दारात ती?
हा, मी पण किती वर्षाच्या दिवशी म्हणलं हॉटेलला नाही मला जेवायला, तर नेलं का?
आ तुझं नेहमीच आहे.
हा, काय असं असतं का?
आहे उग. हा.
बहीण म्हणली की लाडकी.
अब कधीतरी येणार ना ती. ती काय रोज घरी आहे का आपल्या?
कधी तर येते.
कधी तर येतात, दरवर्षी तर येतातच की.
मग दरवर्षी येते.
हा मग.
हा, वर्षात नाही एकदा येते तरी तुझं असलं का? हा,
गेल्या वर्षीच काय घेतलं ना आता काय म्हणताय विमान.
अरे किती इसाळ तुला येतोय माझ्या बहिणीचा. हा, एवढा इसाळ नाही करावा, कळलं का?
हा बहीण म्हणलं
तुझं नेहमीच आहे.
चांगलंय तुमचं, बहीण लय जवळची आहे तुम्हाला.
चांगलं आहे म्हणजे मग जवळची म्हणजे हायच बहीण जवळची मला.
जा बहिणीकडच मग.
बहिणीकडे जा. एवढा इसाळ करू नये माणसानी. इसाळ येऊन देऊ नको.
अहो बहिणीचा लाड करतात तसं ना बायकोचा पण करायचा लाड.
अरे काय तुझा लाड केला नाही मी?
मग काय
ए अरे काय चाललंय कालवा, काय चाललाय?
अरे काय चालायचं एवढं हे नेहमीच हिज काय चालायचंय माझं गाव?
केवढा कालवा करताय? काय झालं?
बहिणीला म्हणतात विमान घ्यायचं, दागदागिने करायचं, हे करायचं ते करायचं सांगतात, आणि मला साधी साडी सुद्धा घेत नाही. तर
बघा काय म्हणते ती.
इसाळ करतील काय?
आयला का मला ह्या घरात यावं का नाही यावं, राहावं का न राहावं का निघून जावं, असं वैताग आला डोक्याला. तिकडे त्या सरपंचाने डोकं खाल्ले, त्या मेंबरनी डोकं खाल्ले आणि घरात आलं हा सगळा गोंधळ.
मी इसाळ करते म्हणल्यावर काय? हा,
अगं तुला काय कमी पडतंय ते आम्हाला सांगायचं ना दोघाला.
काय नाही भेदभाव करतात ही आमच्यात.
हा, काय भेदभाव केलाय
आता काय भेदभाव केला?
मग काय त्यांना घ्यायचं म्हणलं की सगळं घेतात, मला म्हणलं की नको.
त्याने? बघा.
ऐक मी काय म्हणतोय, तू त्याला काहीच मागत जाऊ नको. तुला काय पाहिजे ना, तुझ्या आईबापासारखं आहे का नाही मी तुला कधी काय कमी पडून दिलंय का?
हो. नाही,
आणि इथून पुढे कमी पडून देणार नाही. तुला काय पाहिजे ना आमच्या दोघांकडे मागायचं.
मला पण वाटतं ना नवऱ्यानं बहिणीला घेतात तसं मला पण घ्यावं.
अरे त्या बहिणीने मला हाताच्या फोडावाने जपलंय मला. हा, वर्षात नाही एकदा येते.
अगं आम्हाला ती बी सारखी आणि तू बी सारखी, तुला कुठलं आम्ही कमी केलंय तेव्हा बघ.
त्याच्याकडे तरी कुठला पैसा येणार आहे? त्याच्याकडे कुठला? तो आम्हालाच मागतो. कर हे बघ, तू काय जाऊ नको, ऐक माझं. आज ताई यायची, माझी पोरगी यायची, हा आज आनंदाचा दिवस आहे रे.
हो हो हाय की.
मग तुम्ही भांडताय, कसा आनंद राहील?
हिने लावलंय माझ्या मागे बोल म्हणून मी काय करणार?
अरे ती लक्ष्मी यायची घरी आणि तुमचा हे कुटाणा बाबा सारखा भांडणाचा.
ऐका की तुमचं तुम्ही तिकडे काही चालू द्या, माझं मी
हा वैताग.
कुठं चाललाय तू?
जातो निघून. जाऊ द्या मला काय.
हा,
कुठे चाललाय तुम्ही आता?
अरे थांब ना थोडा वेळ.
कुठं चाललंय माझी?
बसा ना आता घरात.
आधी दिदी यायची, दिदीला आणायला कोण जायला?
मग असं सांगून जा ना. हा हा, जा तिला घेऊन ये जा.
ही बघा तुमचं तुम्ही, माझं मी जातो तिला घेऊन येतो. हा.
अगं तुम्ही दोघी नणंद भाऊजायांनी बहिणी बहिणीसारखं राहावं, तेव्हा कुठंतरी प्रेम वाढतं, चांगलं घर राहतं.
अहो आई ऐका की, आम्ही असं कुठं बाहेर गेलो तर हे घ्या ते घ्या म्हणलं तर घेत नाही, तर कधी मनानं म्हणत नाही की तुला हे घेतो की हे खा म्हणून.
हा
अगं सुनबाई ऐक, हे सगळं आहे ना स्टेट आपली घेतलेली, जेवढी इस्टेट आहे का नाही सगळी तुझीच आहे आणि नंतर चाव्या तुझ्याच हातात जाणार आहेत. काय फक्त भांडण तंटा काय करू नका. घरात आपलं एकमेकाचं प्रेम एकमेकावर राहू द्या, आनंदाने राहा.
हा
आता मुलगी आली की तिच्या समोर वातावरण चांगलं ठेवा, नाही तर तुझं तोंड इकडे वाकडं आणि त्याचं तोंड तिकडे वाकडं, आणि त्यालाही टेन्शन देतो आहे, थोडा गरम डोक्याचा आहे तो.
नाही अण्णा, पण मला पण वाटतं ना बाबा की नवऱ्याने हे करावं माझ्यासाठी, बहिणीसाठी जे करते ती माझ्यासाठी पण करावं ना.
वाटत सगळ्यांना वाटतं करावं, पण असतो.
अगं सगळ्याची तूच मालकी नाहीस, तू घाबरू नकोस. ती काय 4 दिवसाची बिचारी आपल्या घरी येणार की लगेच तिचं 4 दिवसांनी झालं लगीन किती जाणार.
हाय की.
आ हाय मालकीन कोण? तूच.
हा.
मग तूच सगळं सावरून घेतलं पाहिजे घरातलं.
हा.
हा.
बघा, सांगतो ते जरा.
हो अण्णा.
हा, चल ग.
काय काम नाही आज गावात.
काय आता पावसामुळे जिकडं तिकडं वरडावरड, पावसानं काय धंदा नाही काय नाही, असं घेऊन गेले बसायचं आलेलं आहे. काय आता करणार?
का का असा पाऊस पडायचा म्हणल्यावर कसं काय व्हायचं? काय काम बी करता येणार आणि काहीच फायदा आपल्याला. हा,
शेवटी काम बी पाहिजे, पाऊस बी पाहिजे, पण काय लय अडचणी आल्यात, असं घरातनं बाहेर बी निघता येईना.
लोक वराडतात ना, त्याच्यामुळं काम पटापटा व्हायना. ते पाऊस येते आणतोय नाही तर काय काम तरी बंद ठेवता येते.
अहो, काय जिमजिमीनं माणसांना काय सुचतंय का? आजार वाढतेली, कुठले बी आजार काय डाचा नाही, ह्यानं काय बी वाढत जाईल.
ते मेंबर आल्याशिवाय आपण बघू नियोजन कसं करायचं काय ते. येईलच मेंबर, आता सांगितलं त्यांना. हो हो, आले आले मेंबर. वर्ष आयुष्य आत्ताच नाव काढलं होतं तुमचं. या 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 मेंबर, बसा.
अहो, तुम्हाला सोडायचं म्हणजे सुखाच आहे का? काय गेल तू बारामतीला खरेदी करायला?
होय.
हा, तुम्ही काय खरेदी बिर्दी काय केली?
केली की. तर बहिणीला आम्ही पैठणी आणली या.
अयो, आपल्या दोघांची एकच आहे.
आहे ना.
आम्ही बी पैठणी वर्षात नाही एकदा बहिणी यायची म्हणलं पैठणी पाहिजे ना.
तुम्हाला पैठणीत काय दुसरा नाही तुम्हाला काय होला, आम्ही पैठणी घेतली की तुम्ही बी होय एकसारखीच दिसणार ना दोन्ही बी.
आयुष्यभरात कधी मी सोडून जाईन का तुम्हाला असं वाटतंय का?
कलर तरी वेगळा आणलाय का साडीचा?
हिरवा आणला, हिरवा मी.
हा, मग बरं झालं, मी आणलाय दुसरा मोरपंखी बी आहे आणि दुसरा बी आहे, दोघीला आणलेला मी.
असं अहो, कसं असतं, एका ह्याने राहिलं म्हणजे बरं असतं आपलं.
हा, बरोबर आहे की.
लय काय लय निवांत बसला होता.
कसलो तर अर्जन दादावर बोलत.
पाटलाच वाघाचं मांजर आलं.
आयला खरंच की.
आला का? मेंबर तुम्हाला एकदा सांगतोय बरं का.
पाटलाने मांजर केलं काय?
ए, तसलं असं बिसं नका, मी आधी सांगतो, माझ्या डोक्यात काय जाऊ नका.
अवघड
मी एकदम भांडणाच्या म्हणून नाही आज.
मग
काय
अवघड झालंय बा पाटला, खरंच मांजर झालं या.
तुम्हाला एकदा सांगतोय ना दोघाला पण.
काय?
हा, तुम्ही शांत राहा बरं का. एक तर आज आहे आनंदाचा दिवस, माझ्या डोक्यात काय जाऊ नका.
हा मग
आज रक्षाबंधन आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला काय बोलत नाही. जरा ही गोड खावा.
हे कशासाठी?
खा की आज.
बर.
अहो कधीतरी गोडवा निर्माण करत जा, तुमच्यासारखं कपटे नाही आम्ही.
आणि बहिणीला भेटायला द्यायला आणले तू लॉलीपॉप.
लॉलीपॉप
का काय पैठणी कुठं काय एका एका तोळा वेळा आणायचा काय बहीण.
लका आम्ही पैठणी आणल्या आणि तू काय?
एक तर वर्षात कॉलेज वर बहीण यायची तुझी.
अहो तसलं काय चिंध्या येत आहे तुम्ही पैठणी.
हा
अहो पाटील तुम्ही सरपंच आणि मेंबर या असला पाटलाचा काय नाद करता, तसला चिंध्या बिंध्या आम्ही देत नाही,
मग काय देणार लॉलीपॉप?
आम्ही काय दिसतंय की लॉलीपॉप दिसतंय की?
कळलं का?
दिसतंय का मला बहिणीला काय?
हा.
अहो लॉलीपॉप दिसतंय की काय?
आणि तुला का पाटलाचा वाघ आहे?
ऐका की, पाटलाचा बाप तुम्हाला कळणारच नाही, कळलं ना?
आणि लागला सांगा आम्हाला. हा? आता
पाटलाचा बाप तुम्हाला कधीच कळणार नाही आणि पाटलाची बरोबरी पण तुम्ही दोघं करू शकणार नाही.
पाटील का?
हा,
सरपंच काय पाटलानी काय लॉलीपॉप घेऊन दिला वाघाला?
कळेल कळेल कळेल.
दिसतंय की आम्हाला काय आणणार आहे.
अहो तुम्ही चिंता द्यायचीच काम करणार आहे फक्त. चला, दुसऱ्याच्या उचापत्या करताय तुम्ही दोघं, काय देणार ते सांगा.
ए पैठणी घेतल्या दरवर्षी सारखं आम्ही.
दोघांनी दोन दोन घेतल्या.
हा.
I I I I I
काय लागला सांगायला?
आणि तू काय घेणार आहे असा?
I कपटे माणसं का किती दोघं पण.
आम्ही काय विचारतो, तू काय घेतलं?
कशाला पैठणी घेणार असल्या चिंध्या घेताय, लागला सांगाय रे बाप करायला.
आला का?
हा,
अरे सणाचा मान असतो, सणाला पैठणीच पाहिजे, साडी पाहिजे.
अरे आमचा काय नाद करता दोघं पण तुम्ही? हा, पाटला जमाना जळा ना आमच्या अण्णांच्या, इमान म्हणलं तरी घेत्याल, कळलं का?
पाटलांनी पाटलांनी केलंय मांजर, लागला सांगा आम्हाला इथं येऊन.
हा आधार.
लका काय ती एक 10 एकर वावरा सगळा काँग्रेस उगावलाय तुझ्या.
हं.
आणि ती काढायचा राहिला, तिथं काय नाही उत्पन्न, कुठं विमान घेणार तू?
इमानन इमानन चालला इमानानी.
चेष्टा लावली काय? हा का?
अहो तुम्ही पाटलाचा नादच करू नका, कळलं का?
मग तुझ्या बहिणीला त्या कागदाचं विमान देतो का?
तुमच्या दोघांचं बघा फक्त.
कागदाचं विमान देणार
कागद इमान इथं का बनव तुला? ती बनवून दे.
तुम्हाला सवय कशी माहिती का तुमच्या दोघाला?
जा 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 जा. हा, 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 हा.
स्वतःच ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, तेवढंच येत, कळलं का?
नाही नाही, कागद इमान बनवून दे जा.
हा, कागदाचं इमान.
एक तर पाटलाने केलंय मांजर.
खरं विमान तर नाही आणणार, पण कागदाचं झाडशील. तुझं मांजर झालंय आधी.
अहो, तुम्ही नका आमच्या नादाला लागू.
तुला वाघ वाघ म्हणून ती मांजर झालं पार
नाही नाही, तुम्ही दोघं आपण आमच्या नादाला लागू नका.
काय?
ए यार राजू भाऊ, काय झालंय तुला? हे का नाराज आहे? आ तुमच्या दोघाचा राव कपटी माणसांना बघावायच, शेजारी बसलाय माणूस.
काय झालं त्याला? काय ना अरे खुश आहे त्यो.
हा, काय खुश आहे बघा बर.
कुठे
मग तुझ्या देखत नाराजी दाखवतोय त्यो, माहिती आहे का?
काय बोलताय राव सरपंच? ए भाऊ काय झालं?
तू आल्यावर तोंड दाखलंय तिने.
काय इथून काय नाही, काय काय नाही.
हा, का लय नाराज आहे
जातो मी.
सरपंच मेंबर? काय झाले? ते रडतोय त्यो.
काय माहिती आता.
काय माहिती तर त्याचं काय.
काय राव तुमच्या जवळ बसला एवढा उशीर, तुम्हाला माहिती नाही म्हणलं.
अहो एक वेळ आमच्या संग चांगला बोललाय तो.
चांगला बोलत होता आमच्या बरोबर.
सरपंच मेंबर, तुमच्या शेजारी माणूस बसला तरी तुम्हाला कळा ना? हा,
नाही बुवा, तो काही विषय बोलला नाही
अहो पण त्यो
त्याचं काय
काय नाही.
माणूस तुम्हाला माहिती ना, आजपर्यंत आपली किती वेळा भांडणं लावली. हा, सगळ्याच्या लावा लावा करतो.
हा हो.
हा, आणि आज नाराज आहे, रडत गेलाय माणूस.
आज का गप्प आहे?
का?
काहीतरी भानगड असेल मग.
मग एक काम करतो मी, मी जातो त्याकडे, मी बघतो माझा जोडीदार आहे ते.
ए, तू एक काम कर, ऐक की, शेखर तू त्याला घेऊन ये.
हा,
मी काय करतो, मी सरपंच पाटलाकडे आणि ताईकडे जातो, दोघ तर आम्ही.
तुम्ही त्यांना सांगा, मी जातो आणि बघतो काय असेल ते त्याचं.
हा, घेऊन ये त्याला, चल जा, जा. लवकर बघ ए
तुझी नाराजी दूर
चालतं,
बाबा, लय नाराज आहे.
केली पाहिजे बाबा, नाही तर तू काय गाव खरं आहे का आपलं?
हा
काय
बघतो बघतो.
लवकर पाटलाकडे चला तुम्ही, नका नाही, हे खाट बाटलाय, उठा पळा.
अर्थच नाही. चला.
अरे ताई, काय झालं?
काय?
रक्षाबंधन आलती ना तू?
काय नाही.
मग का रडत चालली?
चालले घरी, माझं महत्वाचं एक काम आहे म्हणून.
हा, काय सांगितलं नाही, काय नाही, मला खबर बी नाही. हा, रडू नकोस, गप बस.
नाही,
झाले?
काय नाही, डोळ्यात गेलंय दादा माझ्या.
अरे कसं डोळ्यात गेलं? सागर काय म्हणणार का तुला?
काय नाही नाही नाही, काय नाही म्हणलं माझं.
काय ते मी नाही का तुझा कोण? खरं सांग काय ते.
हाय, काय नाही, काय नाही,
नाही उगाच काय तरी मनात काय झाकून ठेवू नको. काय काय असेल ते सर्व खरं सांग. जसा सागर तुझा भाव आहे ना, तसंच मी बी तुझा भाव आहे. तुला माझी शपथ, काय असेल ते मला सर्व खरं सांगावं लागेल तुला.
काय नाही अर्जुन दादा. घरी गेले भावाच्या, भाऊजाई जी नाही ती बोलली मला. घरी गेली की म्हणते आली भावाला लुबडायला, मग कशाला थांबायचं तिथं, म्हणून माझी मी घरी चालले, माझ्या घरी.
खरं म्हणली का?
हो.
काय हो का? आता मी तुला एक सांगतो, जसं तू सागरला सक्का भाव समजते तसंच मी बी तुझा सक्का भाव आहे. तू आता इतकी काही तुझं मी ऐकून घेणार नाही. तू इतक्या आनंदाचा दिवस, तू त्या आनंदाच्या दिवशी तू डोळ्यातनं पाणी पाडलं हे मला आवडलं नाही. चल आता मला बी राखी बांध.
खरंच का दादा, तुम्हाला मी राखी बांधू?
हा, काय मला एक तर म्हणायला मला कोण बहीण सुद्धा नाही, दादा म्हणाय भाऊ सुद्धा नाही. प्रत्येकाच्या हातामध्ये राख्या बघितल्या की माझा कसा आत्मा नुसता तू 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 करतो. म्हणून काहीतरी जीवाभावाची म्हणून तरी मला बहीण मिळाली, म्हणून मला राखी बांध.
चालतंय दादा, मी ही राखी बांधली.
आता आयुष्यभर कधी विसरायचो ना मी बी. मला बहीण मिळाली, हे पट्ट्याला बहीण मिळाली.
माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी रक्षाबंधन आणि भाऊबीज कधीच विसरणार नाही दादा.
रडू नको. मी बी तुझ्यासाठी वाटेल ते करायला तयार आहे, पण सध्या माझ्या पैसे द्यायला काय नाही. पण मला बहीण तरी मिळाली. किती बी अंधारा पडू, काळोख पडू, काय रातची कधी बी मला हाक मार, हे तुझा भाव तुझ्या पाठीशी उभा आहे. कसलं टेन्शन घेऊ नको.
आली पाहिजे गाडी घेऊन. वयाचे सरपंच मेंबर घेऊन.
का हो, कशाला बोलावलंय आम्हाला?
थांबा, थांबा, थांबा. तुम्हाला बोलावलंय कशासाठी? बघा तिथं बघा.
काय झालं?
बघा की तुम्ही अर्जुन भाऊ ताई या, तुम्हाला दाखवतो, या या, सांगतो तुम्हाला, या.
अर्जुन दादा, काय झालं? काय रडतोय तुम्ही?
अण्णा, ताई, तुम्हाला मी सगळ्यांना बोलवायला लावलं, बरोबर आहे?
हा.
सरपंचांना, मेंबरला तुम्हाला म्हणलं का नाही घेऊन या त्यांना.
काय झालं काय नक्की ते तरी सांग की पटापटा.
ऐका की, हो काय ताई, हा रक्षाबंधनला आज आल्या आनंदाच्या दिवशी, हा पण सागरनी आणि सागर भाऊच्या बायकोनी दोघांनी तिला बिचारीला रडत हाकलून लावली तिथनं, नाही नाही ती बोलून रक्षाबंधनच्या दिवशी.
हा. होय. हा. हा.
हा बिचारी अशी रडती, किती वाईट वाटतंय अण्णा. हा
मग काय, असं नाही केलं पाहिजे ना.
आणि आमचा विषय मग आपला बहीण भावाचाच चालला होता, त्यावेळेस अर्जुन भाऊ पण रडत आला तिथनं आपल्यापासून, बरोबर?
उठून आला उठून आला.
हा?
नाही नाही, आपण काय करू, सगळेजण जाऊ
तिथून रडतच होता मग, नाराज होता तो.
अहो, सगळं राहू द्या, चला सागरकड पहिलं, त्याच्याकडे बघू.
सागरच्या घरी जाऊ.
चला.
एवढी बहीण आलेली त्याला चला त्याच्या घरी.
बरोबर वाटतंय का, हा? सोन्यासारखी बहीण तिला लावले असं नाराज रडत.
वर्षातनं एकदा आलं तरी खपत नाही म्हणल्यावर कसं?
बघा ना आता, म्हणून तर मी तुम्हाला बोलवायला लावलं सगळ्यांना.
बरं झालं तू बोलवाय आला ती.
ती एकदाच काय ती सागरकडे बघितलं पाहिजे.
आहे का कोण घरात? सागर, सागर कोण नाही? सागर आहे का घरात?
हाय की अल्ला का आज कशी काय सगळं
कुठे कुठे सागर? सागरला बघा अगोदर.
आमच्या गरीबाच्या घरी.
हा?
आता पाटील सरपंच, आज कसं काय सगळी प्रतिष्ठित व्यक्ती आमच्या घरी, आज गरीबाच्या घराला कसं काय पाय लागले?
काय पद्धत? नमस्कार, नमस्कार.
आलोय तुझा सत्कार करण्यासाठी आलोय.
जया, इकडे ये, इथं बस. काय झालंय आता बोलायचंय, थांब जरा, ये इथं बस.
पुढे ये.
पुढे बसा वहिनी, पुढं.
तुम्हाला मोठा गुलाबाचा गुच्छ आणलाय द्यायला एवढाच.
नाही नाही, नारळ मागावलेत मी तर.
होय.
हा, मग?
सत्कार करायचाय.
हा बघा तुम्ही.
होय रे सागर, बहीण आली होती रक्षाबंधनला, तू घरात घेतली का नाही तिला, का बाहेरनेच लावलीस? हा.
ती म्हणली काम आहे म्हणून आली म्हणली परत.
अरे आली पण का गेली का नाही ही काय तो चौकशी केली का नाही तिला? हा.
गेलतो की मी बाहेर.
काय तुझ्या बायकोने तुम्ही दोघांनी हितनीच तिला लावली, रडत गेली बिचारी. हा ती काय रे मागाय तुम्हाला आली होती तेव्हा तिला हिथून माघारी लावली.
होय, तुम्हाला लय वाटलं असेल सोनं नाणं मागायला आलं म्हणून त्यांना हाकलून दिलं होय तुम्ही.
नाही तसं काय.
मग काय? मग काय नेमकं वाटलं तुम्हाला? ती गेली रडत. तुम्हाला ती प्रेमाचा धागा बांधाई ती बहीण भावाला फक्त तिथं दोन सण असतात, रक्षाबंधन आणि दिवाळी, वावळाय भाऊ बीजला येते. तुम्हाला काय मागते ती? तिला फक्त तुम्ही प्रेमाचा दोन शब्द बोललं ना तिचं मन भरून जातं. तिला कुठली इच्छा अपेक्षा नसते, भावाने आपल्याला द्यावं ना आपण घ्यावं.
सागर, बहीण रक्षाबंधनाला येते राखी बांधायला, तर ते प्रेमाचा धागा आहे, विश्वासाचा धागा आहे, म्हणून ती बांधाय येते. ती मागा येत नाही तुम्हाला काय. ती म्हणत नाही मला भावाने द्यावं काय मी न्यावं, अशी तिची कधी अपेक्षा नसती. पण असं करायचं नसतं. तिला दारात तुम्ही बाहेरच्या बाहेर हाकलून देताय. तिच्या मनाला काय वाटलं असेल, किती वाईट वाटलं असेल, रडत गेली बिचारी.
सागर, ए सागर, अरे काय केलंस हे तू? काय ऐकतोय मी? आजपर्यंत मी तुला चांगलं समजत होतो, परंतु आज काय केलंस? हा, हे नको होतं करायला तू. अरे बहीण तुझ्या घरी आली राखी बांधण्यासाठी, ती काय तुला मागायला नव्हती आली. आणि कुणाला किती काय दिलं तर काही होत नाही बघ. अरे बहीण आली तुझ्या प्रेमाखातीर, प्रेमासाठी आली ती, पण तू त्याचा अपमान केलास बाबा. काय ते तुला शोभलं नाही सागर, असं तू नको करायला होतं, पण तू केलं. त्या बहिणीच्या जीवाला किती वाईट वाटलं असेल रे, किती वाईट वाटलं असेल. मी भावासाठी आले, तुझी बायको पण त्याला बोलतो, तुझ्या बायकोनेही तिला बोलायला नव्हतं, हडीत करायला नव्हती पाहिजे, पण केली, चुकीचं आहे. अरे रक्षाबंधन हा सण म्हणजे काय? भावानं बहिणीच्या पाठीशी राहणं हाच खरा रक्षाबंधन आहे. तुला समजलं पाहिजे. मला नव्हतं वाटत सागर तू असं करशील, पण तू केलंस, हे तुझं चुकीचं आहे बरं का? चुकीचं आहे तुझं, असं करू नको. अरे आलेल्या लक्ष्मीला तू पाठीमागं फिरवलंस, आलेल्या लक्ष्मीला तू पाठीमागं फिरवलंस तू, असं करू नको. त्या लक्ष्मीला फिरवलं, तुझ्या घरात सुद्धा लक्ष्मी नांदणार नाही. ती खरी तुझी लक्ष्मी आहे रे, लक्ष्मी आहे. सागर, असं करू नको. अरे बहीण भावाचं प्रेम काय असतं? एकमेकाला आधार देणं. त्या बहिणीने तुझ्यासाठी किती कष्ट केलं तुला माहित आहे का? तू लहान होतास, त्या बहिणीने तुझ्यासाठी एवढं कष्ट केलं. रानात जायची ती, खुरपायला जायची, गवत कापायची, गवत कापून ती बाजारात विकायची आणि तुझ्या शिक्षणाला ती पैसे पुरवायची. आठव, तुला आठवणार नाही कारण तू लहान होता.
खरोखर आहे, बरोबर आहे त्यांचं. त्यांनी रक्ताचं पाणी करून माझ्या डोळ्यात देखत त्यांचं स्वतःचं शिक्षण ठेवलं, पण तुझ्या शिक्षणासाठी त्यांनी पैसे पुरवलं. आज जे दिसतोय नाही सगळं ऐश्वर तुझं की त्यांच्यामुळे, आणि तू बहिणीला विसरलाय, ही अगदी खरी बाब आहे. आणि इथनं पुढे सुद्धा विसरायला नाही पाहिजे तुम्ही. ही बहिणीने तुमच्यासाठी रक्ताचं पाणी करून शिकवलं, तुझ्या शिक्षणासाठी पाहिजे ते दिलं, तपलं स्वतःचं शिक्षण ठेवलं, पण तुझं शिक्षण पुरं केलं आणि तू तिला विसरलायस आज, हे आपल्याला पटत नाही.
त्याला बहीण नाही ना त्याला किंमत विचार, आणि तुला बहीण आहे तर तुला किंमत नाही.
अगर तुला बहिणीची किंमतच अजून कळली नाही. तुला बहीण असल्यामुळे. अरे ज्याला नाही ना त्याची अवस्था काय आहे ती बघ तू आणि तू त्या नंतर विचार कर.
दीदी, माझं खरंच चुकलं अगं. मला तू कमीत कमी म्हणायचं तर होतं की मला जया अशी अशी म्हणली. तू जया जया तुला काय म्हणली ती मला माहित आहे का अगं? मी तुझ्या आज तू मी तुझ्या खांद्यावरती खेळून लहानाचा मोठा झालोय, तुझ्या अंगा खांद्यावरती खेळलोय मी. मला तुझ्यापेक्षा जया नाही अप्रोगाची. तिला मी आता म्हणलं तर तुझ्यासाठी बाहेर काढीन, पण तू मला का म्हणली नाही ही गोष्ट? तिथे खरंच माझं चुकलं अगं. तू मला म्हणाय पाहिजे होतं. तू का नाही मला म्हणलीस अगं? तू सांगायचं होतं मला एकदा तरी तू तुझ्या मनापासून की बाबा तात्या असं असं झालंय, जया ही म्हणते. हा, तू का नाही मला म्हणली? हा पाटील, माझं खरंच चुकलं. मला माहित नव्हतं ही माझी बायको तिला अशी म्हणली ती. तिनं मला सांगितलं नाही. माझा जीव किती आहे तिच्यावर. तिच्या अंगा खांद्यावर मी खेळून मोठा झालोय, लहानाचा मोठा. आता तिला मी विसरेन का असं वाटतंय का? पण तिनं मला एका शब्दाने सुद्धा बोलले नाही. का ग दिदे, मला तू बोलले नाहीस?
अरे
आता झालं, माफी मागा दोघं तिची आणि परत आटापिटी
ए माफी माग.
आणि तू तुझी मला काय गरज नाही.
करू नका.
तू चल निघायचं बघ. माझी बहीण आहे ते किती केलं तरी. तू का ग अशी बोलली? तुला काय कमी पडलेलं? हा.
सागर, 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 अरे बहीण तुला कशी बोलेल, कशी बोलेल सांग ना मला तू. जर बहीण तुला बोलली, तुझं हे जर दिमाग हललं काय तर तू बायकोला मारशील, तुमच्या घरात भांडणं होतील.
तुमच्या घरात भांडणं होतील म्हणून मी नाही सांगितलं दोघांना.
ह्या हेतूने तुझी बहीण बोलली नाही रे तुला.
अहो, पण अण्णा मला काय म्हणायचंय, किती केलं तर ती माझी बहीण आहे. मी तिच्या अंगा खांद्यावर खेळलोय. मला ही नाही महत्वाची, मला ही महत्वाची आहे. हिच्यासाठी मी असले 10 बायका सोडीन.
नाही बाळा, म्हणून तर मी तात्या तुला सांगितलं नाही काय. तुमच्या दोघांचा संसार सुखाचा व्हावा म्हणून मी काहीच नाही म्हणले तुला.
अगं तू मला एका शब्दाने तरी बोलायचं होतं ग.
म्हणून म्हणलं नको दोघा नवरा बायकोच्या भांडण लागायला.
आणि तू तिथनं बाहेर गेली, मी तुला म्हणत होतो मला राखी बांधायची, तू मला राखी सुद्धा बांधाय आली नाही. असं का केलं? तू तिथनच गेलीस, माझ्याकडे यायचं, मी वाट बघत बसलेलो.
तुमच्या दोघांना भांडण नको म्हणून मी नाही काय सांगितलं तुला.
ताई, मला माहित नव्हतं माझ्या नवऱ्यासाठी तुम्ही एवढं काबड कष्ट केलाय. मला माफ करा, मी एवढं तुम्हाला बोलले.
असू दे, तू बी माझ्या बहिणीवानीच आहे. आता इथून पुढं असे राहू नको, वागू नको. माझ्या तात्याने माझ्यासाठी रडला.
असू दे, तू बी रडली की माझ्यासाठी.
जाऊ दे आता, हो द्या, चला उठा आता. जया, परत अशी काय चुकू नकोस आणि काय नको. आजचा दिवस कुठला आहे? रक्षाबंधनचा. बर झालं गेलंय आता जया, जाऊ दे मरू दे आता. चल, माफी मागितलीस ना, आता चला आपण काय करू. आज दिवस कुठला आहे? रक्षाबंधनचा. आज आपण सगळे खुशीचा दिवस आहे, सगळेजण मिळून एकामेकाला राखी बांधाय.
चालतो.
चला.
कर जया ताट.
चला, उठा की कर ताट. ए उठा की, चला बसा. ए अंजय, ताट चल, राख्या बांधून घे, चल.
बसा मेंबर, बसा.
बसा.
बसा, घ्या राख्या बांधून.
सरपंच.
बांधा ग सपना जया, या या इकडं आणा ताट.
घ्या. बांध त्यांना.
नमस्कार, रेखा फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत गावचा गोंधळ या टीम तर्फे रक्षाबंधनच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
रेखा फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत गावचा गोंधळ या मराठी कॉमेडी वेब सिरीज वर आपण रसिक मायबाप आपण भरभरून असे प्रेम करत आहात. जर आपला चॅनल अद्याप कोणी सबस्क्राईब करायचा राहिला असेल तर त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करावा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
कमेंट करायला विसरू नका.
धन्यवाद.